अनघाताई बसलेली आहे घोड्यावर, तिला विचारूया माऊलीचा काम कसा वाटला. दीदी, तुला कसा काम वाटला माऊलीचा सांग.
पहिले तर मी माऊलीची खूप मोठी फॅन आहे आणि माझं स्वप्न पूर्ण झाले की माऊलीवर मला बसायला भेटलं आणि अख्ख्या सोनार गावाला माऊलीने याड लागलं.
आणि पहिला बोलव, बोलव, डाव्या पायाने बोलव, डाव्या. आता उजव्या पायाने बोलव. भक्तीताई आली का? नाही आली, काहीतरी रागवली. बघा भक्तीताई इकडे आहे, बघू शकता कॅमेरा मारून. बघा ती शूटिंग घेतोय, शूटिंग घेतो म्हणून. बोला, बोलव, बोलव ताईला, बोलव पहिले, बोलव भक्तीताईला, उजव्या पायाने बोलव. बघा बघा आली गाडी बघा. आता आपण चाललोय सोनारी करलला अनघा कडूच्या हल्दीला. सेलिब्रिटी अनघा कडू हिने आपल्याला खास हल्दीला बोलवलं आहे. आता माऊली आलेला आहे, तुम्ही बघू शकता. कारण तिने सांगितलं 4 वर्षापूर्वी तिला आपण शब्द दिलता आपण हल्दीला येणार तिच्या. तिने आता दादा हल्दीला घोडा घेऊन ये ना. आता आम्ही चाललो, आता बघूया आपण माऊलीचा हल्दीला कार्यक्रम चालू करू काय. चले माऊली, होय फिर असा बघा कसा फिरते बघा. चले चले माऊली, पूर्ण इकडं चले. बघू शकता हो, माऊली आला. आता दुसरा कोणता घोडा असता तर साईडला पळाला असता पहिला, पण बघा कसा टर्न मारून, मोठा फुल टर्न मारून माऊली येते. बघा माऊली, चला माऊली धावमान. आता आलो आपण टेम्पो तरी बघू शकता हो. चला आता माऊली घरचे पण चला चल माऊली. बघा माऊली आतमध्ये चरलेला आहे आणि आपण आता आतमध्ये फिट करून घेऊ. हाय मित्रांनो, बघू शकता आपण आज सोनारी करल गावात आलून बोलून अनघाच्या हल्दीला आणि तिथं जसकारचा दादा भेटला आणि तो दादा काय बोलला पहिला, दादा एक नंबर बोलतो, माऊली घोड्याचा आमच्या रत्नेश्वरीच्या आईच्या पालखीला घोडा नाचला. खरंच आज बघा ह्योच आमची कामाची पावती आहे. काय जो माणूस येऊन आम्हाला बोलतोय रत्नेश्वरी आईच्या पालखीला आम्ही घोडा नाचला, काही गावाने मान दिला का दादा तुम्ही हाना नाचवाला, आम्ही नाचवायला आणला आणि दादानी मान दिला. आता इथं दादाला आम्ही भेटलो तर दादा कुठल्या कामाला चालला तर थांबून बोलला, दादा माऊली घोडा आम्ही बघितला नसताना खूप छान होता. आमची हीच कामाची पावती आहे, ह्यो तुमचा प्रेक्षकांचा प्रेम आहे. आता बघा इथे त्याने ओळख, दादा नाव काय तुझं?
श्रेयस म्हात्रे.
श्रेयस म्हात्रे. तुम्हाला कसा माऊलीचा काम वाटला? जरूर.
खरंच खूप खूप छान झाला आणि पूर्ण गावागावात चर्चा आहे का माऊली घोडा होता कोणता.
बस ह्योच प्रेम आमचा, तुमचा प्रेम आमचा प्रेक्षकांवर आहे. आणि रत्नेश्वरी आईच्या पायीशी नाचायला मिळला तरी त्यांची काय का तुमच्या गावातल्या लोकांची इच्छा आहे का पुढच्या वर्षी लवकरच या, म्हणजे बस झालं, आपल्याला काय दुसरा काय नको. आता आम्ही हळदीला पण आलो, अनघा ताईच्या हळदीला. आता आपण बघूया तिथं कार्यक्रम चालू करू. आणि तुला धन्यवाद का मला थांबला आणि विचारला. खरं सांगतोय, आपल्याला प्रेम पाहिजे, पैसा नाही. माऊली मित्रांनो बघू शकतो अनघाच्या आता मांडवान आपण पोचतून आणि माऊली घोडा आलेला आता लाईट बीट लागायची आहे. मस्त तुमचं प्रेक्षकांचं प्रेम आहे, काहीतरी वेगळाच पाहिजे म्हणून आपण आज लाइटिंग केलेली आहे, कारण हळदीचा कार्यक्रम आहे आणि तिथं हळदीचा कार्यक्रम चालू आहे, तो आपण तुम्ही यान बघू शकता.
देवाचा देवाराई सुवर्ण सोन्याचा देवाचा देवाराई माणिको मोत्याचा दुधे देवारे काटेरी
बघू शकता माऊली कसं येत आहे, माऊली आलेला आहे. आता अनघाचे पप्पा आपल्याला भेटलेले आहेत. आता काही सांगितलं आपण घोडा, कारण ते त्यांचे पप्पा आहेत.
मुत्याल देवा शंकर देवाना मुत्याल दिलावा गणपती देवाना मुत्याल दिलावा.
आता माऊली आलेला आहे, मांडवान एंट्री झालेली आहे आणि कार्यक्रम त्यांचा चालू आहे. आणि माऊली शिटूबाई मित्र अनघाच्या आता मांडवात आलेलो आपण आणि काल गुलालानं माखलेला दिसतोय तुम्हाला घोडा, कारण तो पालखीला घोडा विंधणे गावात होता. धवचल झाली तरी गुलाल का अंगावर जाय नाही, मालकाच्या अंगावर गुलाल आहे आणि माऊलीच्या पण अंगावर गुलाल आहे. कारण माऊली पहिला आई मरुआईचा आशीर्वाद आहे. काल मरुआईचे पालखीला घोडा होता विंधणे गावात आणि तिथून गुलाला माखलेला आहे घोडा. काल सकाळी धवचल केली आणि तरी पण गुलाल काय गेला नाही, कारण बोलतात ना गुलाल कशात असते, आपला विजयीचा गुलाल असतोय, तसा आमच्या अंगावर गुलाल पडलेला आहे माऊलीचा, त्याच्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचा आपल्यावर प्रेम आहे. आणि आपण आलेलो होतो सोनारी गावात आणि तिकडून अनघा बघा आपल्याला हात करतोय, बघू शकता नवरी कशी झूम करू बघा, हात करतोय बघा हा ती. आणि बघू शकता आपण तिला बसू आता घोड्यावर 5 मिनिटात. म्हणा इकडे तू. हा मस्त.
ए बाबा इथे जो मारा मारा
बघू शकता आता माऊली घोडा आलेला आपला, माऊली आलेला आहे अनघाताईला भेटायला. आणि बघू शकता अनघाताई आता तिथे उभी राहिलेली आहे. आता तिला उजव्या डाव्या पायात पहिले बोलू, अनघाताईला बोलव पहिला, उजव्या पायात बोलव, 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 उजव्या पायात बोलव. अजून अजून पाया पड, पाया पड.
अनघाताईच्या हळदीला आता आहे ना चालू आहे डान्स. आता माऊली पण थोडा मग नाचल, बघू शकता हो. सगळा जल्लोष चालू आहे. आणि आम्ही इथं अनघाताई माऊलीवर बसलेली आहे, बघू शकता हो. आता डायरेक्ट बघू शकता वराड.
माऊली मागताय मी मोठपण नाही बोलत, तुमचा सगळ्या प्रेक्षकांचा प्रेम आहे. माऊली घोडा 20 ते 25 हजार पर्यंत कामाला जाते, असं नाही गरीबाच्या लग्नात फुकट आहे. तुम्ही आता इथं पण अनाऊन्स करता काय गरिबांसाठी घोडा फ्री आहे. पण तुम्हाला एक सांगतोय, 50,000ची दारू बाटली हळदीला ना घोडा म्हणा फुकट बोला तर मी देणार नाही. मी हाय ते क्लिअर सांगतो. माझा गरिबांसाठी फ्री आहे आणि 5-10 हजारची लग्नाला मदत पण होईल माझ्याकडून. कारण माऊलीचं कामच बघा, माऊली डोंबिवली वसई इकडे जाऊन आला बाहेर बाहेरची. बघा आता तुम्ही माऊलीचं काम, माऊली भाकरी कशा बसणार झालं नसेल त्याला मला माहित आहे मी काय काम करतो. त्याला सांगा पाणी कसं भरायचं कलशी घेऊन जाईल तो बँडल तुम्हाला कोणाला समजायचं नाही.
तुम्हाला दोघांना समजते, म्हणून तुम्हाला बँड वाजवायच्या अगोदर सांगतोय. कारण तुम्हाला काय पंखा मारतो नुसता शपथ आली माऊली सगळा करवला ना वारा घाल वारा घाल. बघा पंखा कसा फिरवतो बघा. आता एक नवरदेव बसला अनघाताईचा तर कसा नाचवशील जोशान, कसा वरती उडून आहे आहे आहे. बघा आता अनघाताई बसली, अनघाताई बसली तर कसा नाचवशील? धीमे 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 धीमे. बघा बघा असती असती बघा का तर लेडीज बसली, त्याला माहिती आहे का नवरी आपली बसली. आता तोच जर नवरदेव बसला तर कसा नसते? बघा बघा म्हणजे तो त्याला समजतोय नवरदेव बसलाय का नवरी बसली. आता एक काम करा, आपल्या देवानं पहिला बोलाव, नवरी देवाला बोलव, नवरी बाईला बोलव, बोलाव डाव्या पाय उजव्या पाय बोलव. ठीक आहे, आली का? आली का? नाही आली. बघा आहे का नाही? बघा मुख्य प्राण्याला पण समजतोय मालक काय सांगतोय. चला डाव्या पायान बोलव, डावा पाय, डावा कुठला तुझा? शाबाश. आता उजव्या पायान बोलव, आता उजव्या पाय, शाबाश. आली का? आली का? आली का नवरी? ना आली, ना आली ना. मग चला आता नवरी ताईच्या इथंच पाया पड, इथंच पाया पड, दोन्ही पाय टेकून. शाबाश. आता माऊली सगळ्यांच्या समोर मालकाच्या खांदावर दोन पाय उचलून दाखव. उचल आदेप वजर वजर आदेप उचल. मी कुठे आहे तिथे ये, बस तिथं थांब.
बघू शकता नवी मुंबईचा गोल्डमॅन दादा आपल्याला भेटायला आलेले आहेत. खरोखर त्यांचा आवरा पडतो ना मला.
पण आलो मांडवात, पूर्ण गाव फिरून मांडवात आलेलो आहे. अनघाताई बसलेली आहे घोड्यावर, तिला विचारूया माऊलीचा काम कसा वाटला. दीदी, तुला कसा काम वाटला माऊलीचा सांग.
पहिले तर मी माऊलीची खूप मोठी फॅन आहे आणि माझं स्वप्न पूर्ण झाले की माऊलीवर मला बसायला भेटलं आणि अख्ख्या सोनार गावाला माऊलीने याड लागलं.
आणि खरंच जो तुमचा सर्व प्रेक्षकांचा प्रेम आहे, तर जो माऊलीला आम्हाला खरंच तुम्ही प्रेम देता हो त्याचे मुलं आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, गरिबांसाठी माझा घोडा फ्री आहे, कधी पण कॉल करा. पण एक आहे, हल्दीला 50,000ची दारू पाजू नका, नका तुम्ही सांगशील मी गरीब आहे ना, 50,000ची दारू घोडा फुकट मिळणार नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतोय. आता गणित अनघाताईला विचारू शकता, ताई तुला मी पैशांचा बोललो का सांग?
नाही, खरं तर मला कॉल केला आणि दादानेच मला समोरून कॉल केला की अनघा मला कॉल कर, आणि दादाला मी कॉल केला तर मी तुझ्या लग्नाला स्वतः माऊलीला घेऊन येतो. दादा thank you so much.
आणि खरंच म्हणा आता इथं आपला दादा आहे, बघू शकता पंकज दादा.
Pankaj पण आलेला आहे.
आणि पंकज दादा पण आमचा भेटलेला आहे. आणि अरे आमचे ताई पण आहे बघा, ताईला बोलवा इकडे. ए मी माऊली बोलवील तुला, थांब. बघू शकता भक्ती ताईला, माऊली ताईला बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या डाव्या, शाबास. आता उजव्या पायान बोलव. आली का ना आली ते सांग पब्लिकला, सांग आली का जवळ, जवळ आली का सांग, पहिला बोलव, बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या. आता उजव्या पायान बोलव. भक्तीताई आली का नाही आली? काहीतरी रागवली बघा. भक्तीताई इकडे आहे, बघू शकता कॅमेरा मारून बघा, ती शूटिंग घेतोय, शूटिंग घेतो म्हणून. बोला, बोलव बोलव ताईला, बोलव पहिले, बोलव भक्तीताईला, उजव्या पायान बोलव. बघा बघा आली का नाही बघा, आता बघू शकता. या या ताई, येते का नाही आधी? येते का नाही? नाही येवाची इच्छा आहे वाटतं. या या. आणि भक्तीताई पण आपली आलेली आहे. माऊली मागे होऊ शकतास तू.
माऊलीला गुलाबाचा फुल दे.
माऊली तुझ्यासाठी ताईनी फुल आणलेला आहे, बघू शकतो. खरंच तुझ्यावर सगळ्यांचंच प्रेम आहे, लोक आमच्यावर प्रेम करतात आणि ही लोक तुमच्यावर प्रेम करतात आणि तुझ्या मुलं माझा पण जीव असतो. खरंच माऊलीच्या मुलं आज मला 50 लोक ओळखतात, तुम्हाला खरं सांगतोय. बाहेर बाहेरचे कॉल येतात म्हणा, पण आपल्या लोकल मध्येच आपलं काम मिळतंय तेवढाच बस आहे. म्हणजे सगळा तुमचा प्रेक्षकांचा प्रेम आहे. पुन्हा एकदा मी हात जोडतोय का तुम्ही आम्हाला बोलता दादा मस्त नाचतोय घोडा, जेव्हा सांगेन तेव्हा खांद्यावर उभा राहतोय, जेव्हा भाकरी कशा पुसतोय, पाणी कसं भरतंय, बघितलं ना अनघा ताईने खरंच. आणि तुम्हाला एकदा जर आवडला असेल तर टाळे वाजवा, दुसरा काही नाही. आणि आम्हाला लाईक करा, फॉलो करा. तर माझा नाही या माऊलीचा झाला पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगतो कुठे पालखीला बघा, काल पालखी गुलाला माखलेला आहे, धुलाई तरी गुलाल आहे. काल विंदनची त्या दिवस जसकारच्या पालखीला होता, बिना पैशाला मी असतो, कारण एक तुमचा प्रेक्षकांचा प्रेम आहे. आणि तो माऊलीचा सत्कार म्हणजे माझा सत्कार, मी कधीच माझा सत्कार करून घेत नाही. तुम्ही मला विचारता तेवढाच बस आहे. खरं सांगतो, तुम्ही माऊलीचा सत्कार करू शकता नाही, माऊलीच्या खांद्यावर तुम्ही शाल टाकली म्हणजे माझ्या खांद्यावर शाल पडतो बस. माऊली बघू शकता खरंच तुमचा सगळ्यांचा भक्तीताईला बोलवा इकडे, कॅमेरा त्यांच्याकडे द्या. त्याच्यामुळे नवरदेवाला आम्ही घोडा दिलता, नवरदेवाला घेऊन जाऊ आम्ही 2 दिवस तिकडेच राहणार हळदीला लग्नाला.
मेवनसला घेऊन जाऊ आपण.
खरंच असाच प्रेम तुमचं राहू दे आमच्यावर. चल माऊली बघा, माऊली कोणाला टच नाही केला, कोणाला टच नाही झाला पाहिजे, खुर्चीला सुद्धा नाही. ही बघ खुर्चीमध्ये नाही तरी मी टच करीन पण तू नाही. चल शाबास, चल माऊली. बँजो लाऊडस्पीकर आहे, टच नाही झाला पाहिजे. अनघा ताईच्या हळदीला लावलं, बघू शकता. आता तुम्ही फोटो काढला आम्ही आणि एंडिंग झालेली आहे. तिच्या दाराशी जागा नाही नाचवायला माऊलीला, बघू शकता जागेला किती आहे फक्त त्याची मुलं. तरी पण आम्ही गावात फुल एन्जॉय केलाय. आणि तिचा स्वप्न होता 4 वर्षापूर्वी माऊली घोड्यावर बसायचा. न माझा स्वप्न होता का तिच्या हळदीला लग्नाला 2 दिवस घोडा नाचणार, पण उद्याचं काम आहे म्हणा, त्याची मुलं यायला नाही मिळणार. आज आम्ही हळदीला घोडा नाचवला आणि ताईला एकदा विचारू आपण कसं वाटलं.
जाम भारी वाटलं, कारण माझं स्वप्न पूर्ण झालं माऊलीवर बसायचं. 4 वर्ष आधी दादाने मला प्रॉमिस केलेला की अनघा जेव्हा पण तुझं कधी लग्न आहे तेव्हा माऊली तुझ्या लग्नाला नक्की येईल.
आणि खरंच तिला माऊली आवडा आवडतंय ना. आणि तुम्ही माऊलीला बघू शकता, या करू शकता.
जे माऊली बसून अनघा ताई नाचलेली आहे, फुल एन्जॉय केलेला आहे, तो तुम्ही ब्लॉग मध्ये बघू शकता.
पूर्ण ब्लॉग बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
माऊली हॉर्स तुम्हाला सगळ्यांसाठी कधी पण काय गरिबांसाठी फ्री आहे.
Thank you.